नमस्कार, मी Vaishnav Raorane. आज आपल्याला तरवा लावतायत, तुम्ही बघू शकता इकडे लावून झालंय. आता आपल्याला आमच्या जुन्या घरीच्या फळ्यात जायचं. चला आपण जाऊया. आता दुपारची वेळ आहे. आम्ही सकाळी नांगरून विकरून ठेवलेले 3 होते, ते आता खत मारून उकळून परत चिखल धरून झालाय. आता लावत असतील. आपण जेवण घेऊन आता बरोबर 3 वाजता निघतोय. जाऊया. आज आमची सोपवणी आहे आणि माणसं पण आहेत आमच्याकडे, म्हणून आज आम्ही चिकन केलेलं. आमचा मोठा ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर 13 HPचा. इकडून वाट आहे, पहिली इथून वाट नव्हती, आम्ही इकडनं पूर्वी अशी ट्रॅक्टर न्यायला वाट केली. आता ट्रॅक्टर सुरू झालाय, लवकर आपण जाऊया.
मी गोटा.
मागच्या वेळी आपण सणाजीनच बागीचा परिसर दाखवलेला होता. बघू शकता. माझे पप्पा आता ट्रॅक्टर धरतायत, तुम्ही बघू शकता. इकडे मेरा खपवण्याचं चालू आहे. तर माझे पप्पा, आमच्या शेजारी सगळे आहेत. हा माझा भाऊ राज आता आलाय. इकडे तरवा लावायला माणसं आहेत आमच्याकडे. पप्पा ट्रॅक्टर धरतायत. आता तरवा लावताय तो आपण रत्नागिरी 8, रत्नागिरी 8 हा तरवा लावतो 2 गाडीचा. तिकडे मेरा खपुनी चालू आहे. हे आमचे शेजारी नारायण काका.
हा माझा भाऊ राज, हे शेजारी नारायण काका आमचे.
हो नारायण काका. भूता मारले का?
मार मार. व्हिडिओ करू. तिकडे पाणी आम्ही मोटरने घेतलंय, पाईप जोडताय. ट्रॅक्टर थांबवलंय. इकडे लावणी चालू आहे. माझी आजी लावणी लावते. बोलत बोलत तरव लावतात. आतापर्यंत इतका तरवा लावलाय, तिकडे काढायचा आहे. दर वहिनी, वहिनी. छे, कॅच सोडलं. प्लेअर आउट होतो, सोडलं. अजून ही माझी आत्ते. हा माझा भाऊ काम करतोय. आता तरवा टाकतोय माणसांना. इथे हा पुरा चिखल करून झालाय खतबीत मारून, बघू शकता. हा आमचा 13 HPचा ट्रॅक्टर आहे, पॉवर टिलर. तर त्यात बाबू काका खत मारतायत. खत मारण्याची पद्धत, ज्याला खत मारायला तोच मारू शकतो. मी तुम्हाला चिखल कसा ट्रॅक्टरने धरतात तो पण दाखवतात आहे या ब्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हा प्रथमेश मांडवकर. भर घालायचा असेल तर सांगा. ते मेरा घालतायत विजय चेली. व्हिडिओ करते. आता बघा, चिखल करतील.
इथे चिखल करताय आणि इथे मेरा घालणे काम आहे. परत बांध इकडे तरवा लावायचा आहे. आता जो तुम्हाला दाखवला चिखल करून झालाय तो तरवा लावताय. ते खत मारून चिखल करताय. तुम्हाला दाखवणार तो ते दाखवतोय बघा. इथे इथे आता पुढे नांगरायचंय. इकडून आणि तिथे विहीर आहे, तिथे पाणी घेतलं. आता ट्रॅक्टर फास्ट केलाय, तुम्ही बघू शकता. इकडे अजून लोक लावतायत, तिकडे पण लोक लावतायत. खत मारून झालंय पुरेसं.
आता वैष्णव ट्रॅक्टर चालवता, तुमका दाखवतोय मी. हा बघा. ए ब्लॉगर. तुम्ही बघू शकता, बाकीचे लोक कामा करतात.
आता माझा भाऊ गुट्ट ओढतोय. वड पटकन रे, तो काढून नंतर वड, तू वड ना. गुट्ट ओढायचं म्हणजे पण साधं काम नाहीये. ते कोणे पण खतायचे, ते नंतर खततील. गुट्ट ओढताना बघू शकता. गुट्ट ओढायचं कारण म्हणजे लेवल व्हायला, तरवा नाही तर म्हणजे पाय बी असे येतात ते तर टाकायचं बी. अशी मग प्लेन जागा होते.